एवढं काम केलं आमच्या तांडामध्ये किंवा आपला तांडा कसा पुढे जाईल आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपला तांडा कसा पुढे येईल असं त्यांनी एवढं कष्ट केलं.
या माणसाने 4 वर्षात Chaitanya tanda क्रमांक 4 या गावाला तालुक्यावर नाही तर जिल्ह्यावर नाही तर राज्यावर नेऊन ठेवलं.
गावाचं त्यांनी भरपूर काम केलं, एक सुद्धा स्कीम त्यांनी सोडली नाही आणि पूर्ण गाव आज त्यांना निरोप समार देतोय आणि चांगल्या कामाचं.
हे सरस्वती माते, आमच्या भाऊसाहेबांना सपत्नीक उत्कृष्ट असं आयुष्य दे. कैलास भगवान की, शंभो भगवान की. या या ताई या, welcome welcome.
आपल्या Kargaon Chaitanya tanda तर ग्रामसेवक कैलास जाधव यांनी खूप कष्ट केलं आणि प्रत्येक गल्लीमध्ये उभा राहून काम करून आपला तांडा कसा पुढे जाईल हे सोचत होता त्यांनी. तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तांड्यामध्ये शौचखड्डा, संडास, काही काम गल्लीमध्ये कोणतंही पाणी दिसत नाही आणि स्वच्छ काम त्यांनी उभं केलं. आणि काम करताना सर्व सरपंच सदस्य यांना सोबत घेऊन त्यांनी काम जबाबदारी पार पाडली. तर त्यांनी एवढं काम केलं आमच्या तांड्यामध्ये किंवा आपला तांडा कसा पुढे जाईल आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपला तांडा कसा पुढे येईल असं त्यांनी एवढं कष्ट केलं. आणि प्रत्येक ठिकाणी तो उभा राहायचा, कोणाची मौत झाली, कोणाचं लग्न झालं, प्रत्येक ठिकाणी त्यांनी या ठिकाणी यायचं आणि काम करताना आपला तांडामध्ये प्रत्येक ठिकाणी काम त्यांनी उभं केलं. आणि तांडामध्ये बक्षीस कैलास जाधव यांनी कष्ट केलं, त्यामुळे यांनी खूप पुढे नेलं आणि आज आम्ही त्याला आशीर्वाद देतो.
आज Chaitanya tanda क्रमांक 4 ग्रामपंचायतला आमचे भाऊसाहेब कैलास लोटन जाधव यांना अखेरचा निरोप समारंभ म्हणजे या गावाला 4 वर्ष सेवा बजावली आणि सेवा बजावताना कोणतेच घरकुलचे, कोणतेच शौचालयाचे किंवा कोणतेच याच्यात 10 रुपयाचं अपेक्षा न ठेवता चांगलं काम कसं करता येईल आणि चांगलं काम ग्रामसेवक सरपंच कसे करतात याचं उत्तम उदाहरण आज आम्ही निरोप देताना पूर्ण गाव ह्या ग्रामसेवक भाऊसाहेबांसाठी म्हणजे असं वाटतंय की आमच्या कुटुंबाचा माणूस आज आमच्याकडून दुसऱ्या गावाला जात आहे. जसं आपण एखाद्या घरामधील कुटुंबाला म्हणजे लग्न झाल्यावर कशी विदाई करतो तशी विदाई आज गावाने व ग्रामस्थांनी या भाऊसाहेबांना आज आम्ही निरोप समारंभ म्हणजे विदाई करून एक चांगल्या प्रकारे सत्कार, सहपत्नी सत्कार त्यांचा केला. गावाच्या वतीने व तालुक्याच्या वतीने आम्ही त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण ह्या माणसाने 4 वर्षात Chaitanya tanda क्रमांक 4 या गावाला तालुक्यावर नाही तर जिल्ह्यावर नाही तर राज्यावर नेऊन ठेवलं आणि हे नेण्यासाठी निव्वळ ग्रामसेवक भाऊसाहेब चांगला असल्यामुळं या गावाचा विकास एकदम जोराने आम्हाला करता आलं. म्हणून आम्ही गावाच्या वतीने आज छोट्याशा खानी सत्कार, सहपत्नी सत्कार ठेवला आणि गावाच्या वतीने त्यांना अखेरचा आज निरोप देतोय की आमच्या गावासारखं पुढील गावाला पण असंच काम करून एक गावात आपल्या गावासोबतच आपल्या राज्याचं, देशाचे पातळीवर आपलं नाव व्हावं यासाठी आदर्श ग्रामसेवक कैलास जाधव यांना आम्ही आज अखेरचा निरोप देतोय. धन्यवाद.
आजचा जे 4.5 वर्षापासून मी उपसरपंच या नात्याने भाऊसाहेबांना एवढं विनंती करतो, त्यांनी 4 वर्षात आमच्या गावात जेवढी स्कीम आली असेल, जेवढे बाहेरून काम त्यांनी 100% काम पूर्ण केलेले. गावात गटारी आपलं सर्व स्वच्छ गाव, जेवढं काही असेल, रस्ते असेल, सर्व काम त्यांनी व्यवस्थित पार पाडलं. आणि काम मापूर राहिल्यावर सुद्धा त्यांनी रात्री येऊन गावाचं त्यांनी भरपूर काम केलं. एक सुद्धा स्कीम त्यांनी सोडली नाही आणि पूर्ण गाव आज त्यांना निरोप समार देतो आहे आणि चांगल्या कामाची पावती त्यांना आज भेटते आहे म्हणून. आणि असंच त्यांना पुढची वाटचाल चांगलं त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो हीच आमची